पुणे जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री साहेबराव थोरात यांचा वाढदिवस पिंपरी चिंचवड शहरात मोठ्या सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी समाजातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कामगार क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी माननीय श्री साहेबराव थोरात यांना आपणा आपल्या शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी आमंत्रण हॉटेल कासारवाडी इथे या स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या प्रसंगी काही मान्यवर मंडळींनी माननीय श्री साहेबराव थोरात यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पाहूयात नेमक्या त्या शुभेच्छा आणि हा वाढदिवस कशा स्वरूपात साजरा करण्यात आला थोडक्यात.
आजच्या या आमंत्रण हॉटेलमध्ये आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र, समाजाचे ज्येष्ठ नेते श्री साहेबराव थोरात यांचा आज या हॉटेलमध्ये वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. या साजरा करीत असताना सुनील भिसे, भाऊसाहेब बाळासाहेब खंदारे, चव्हाण साहेब आणि थोरात साहेबांचे बंधू, त्यांचे सहकारी मित्र आणि त्यांचा मुलगा, त्यांचे वहिनी, सहपरिवार या हॉटेलमध्ये आम्ही सगळे मिळून त्यांचा आनंदाने हा वाढदिवस साजरा करीत येत आहे.
ते रमेशदादा बागवे यांची संघटना मातंग एकता आंदोलन या संघटनेचे पिंपरी चिंचवड शहराचे साहेबराव थोरात हे उपाध्यक्ष आहेत. समाजाच्या या दृष्टीने अनेक सामाजिक कामं ते या संघटनेच्या माध्यमातून करतात, समाजसेवा करतात आणि ते विविध कार्यामध्ये हिरीने भाग घेतात. ते मातंग एकता आंदोलनाच्या माध्यमातून समाजाची कामं ही तडीला लावतात आणि प्रत्येक जयंती असो, अण्णाभाऊ साठेंची जयंती, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंची जयंती, शिवाजी महाराज, छत्रपती शिवराया या सर्वांच्या जयंती, अहिल्याबाई होळकर या सर्व महापुरुषांच्या जयंत्या आम्ही आनंदाने साजरी करतो. आणि या संघटनेच्या माध्यमातून ते अनेक गोरगरिबांना मदत करीत असतात. ते कुणाची त्यांच्यावर संकट येऊ ते गोरगरिबांना मदत करतात. असे हे आमचे साहेबराव थोरात आज त्यांचा वाढदिवस या निमित्तानं आपण हा सगळे मिळून तो साजरा केला, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं, मी सर्व समाज बांधवांना, त्यांच्या परिवाराचं आम्हाला इथं बोलवलं आणि आनंदात सहभागी होण्यासाठी आम्हाला आमंत्रण केलं, त्याबद्दल थोरात प परिवारांचं आम्ही ऋणी आहोत. आणि एवढं बोलून मी थांबतो आणि त्यांचं आयुष्य, पुढील आयुष्य सुख समृद्धीचं आणि भराभराटीचं जावं अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आणि सन्माननीय आमचे सहकारी मित्र साहेबरावजी थोरात यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवड शहरातील अ, समाजाचे अ, मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. वास्तविक पाहता हा वाढदिवस अचानक ठरलेला वाढदिवस आहे. परवा आम्ही भेटलो होतो, ते फक्त म्हटलं की वाढदिवस करायचा आहे, पण अ, नियोजन काय नव्हतं. पण काल अचानक एकत्र येऊन सगळं कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि आज या अशा रम्य आणि शांत वातावरणामध्ये आपण त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. साहेबराव यांच्याविषयी बोलायचं झालं तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी अ, कष्ट करून त्यांच्या दोन मुली असतील, मुलगा असेल, त्यांना सामाजिक बांधिलकी त्यांनी देण्याचं काम समाजामध्ये केलेलं आहे. आणि अतिशय शांत स्वभावाचा हा आमचा मित्र आहे. कोणाच्याही हाकेला रात्री दोन वाजता जरी त्यांना फोन केला तर तो हाकेला ओ म्हणणारा हा आमचा कार्यकर्ता, आमचा सक्का भाऊ आहे. आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये मातंग एकता आंदोलनाच्या माध्यमातून ते अनेक उपक्रमामध्ये सहभागी होतात. आमचे नेते आदरणीय रमेशजी बागवे यांच्या नेतृत्वाखाली ते अतिशय सक्षमपणे पिंपरी चिंचवडमध्ये काम करतात.
आमचे मित्र मातंग एकता आंदोलनाचे दत्तूभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ते अनेक सामाजिक उपक्रमामध्ये भाग घेत असतात आणि असं हे त्यांचं छोटं कुटुंब आणि आनंदी कुटुंब याचा आम्हाला समाजाला हेवा वाढतो आणि त्यांना त्यांचं पुढचं आयुष्य आनंदाचं, समृद्धीचं, सुखकारक जावो हीच मी श ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.